खुलजा सिमसिम गोष्टींच्या खजिन्यांमधून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे रंगीत पुस्तके. चला तर मग गोष्ट सुरू करूया. शाळा सुटण्याची वेळ झाली होती. निमकू विचार करत होता की बेल कधी वाजणार. त्याचे वडील हातगाडी घेऊन शाळेबाहेर आले होते. तेवढ्यात बेल वाजली. सगळी मुले बाहेर पळाली. निमकूने धावत जाऊन बाबांना मिठी मारली. तो हातगाडीवर बसला. दोघेही एका मोठ्या घराच्या दरवाजात पोहोचले. दारात भरपूर पुस्तके, प्लास्टिकच्या वस्तू आणि खेळण्यांचा ढीग होता. पुस्तके पाहून निमकूचे डोळे चमकले. त्यानंतर दोघांनीही गोणीत वस्तू भरण्यास सुरुवात केली. बाबांनी टाकाऊ वस्तूंच्या बदल्यात काही पैसे दिले. मग निमकू आणि त्याचे बाबा सामानाने भरलेली गाडी घेऊन घराकडे चालू लागले. घरी आल्यावर निमकूने पटकन एक रंगीत पुस्तक काढले आणि वाचायला बसला.